नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 28 मार्च 2025. बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक 200 क्विंटल, कमीत कमी 1200 रुपये क्विंटल, सर्वसंत्रा 1400 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 1600 रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर नारायणगाव आवक 25 क्विंटल, कमीत कमी 1300, सरसंत्रा 1500, जास्तीत जास्त 1800 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे खडकी आवक 5 क्विंटल, कमीत कमी 1200, सरसंत्रा 1450, जास्तीत जास्त 1700 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे पिंपरी आवक 17 क्विंटल, कमीत कमी 1600, सरसंत्रा 1650, जास्तीत जास्त 1700 रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक 54 क्विंटल, कमीत कमी 1300, सरसंत्रा 1700, जास्तीत जास्त 2200 रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक 792 क्विंटल, कमीत कमी 700, सरसंत्रा 1150, जास्तीत जास्त 1600 रुपये क्विंटल. मित्रांनो, बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक 11,881 क्विंटल, कमीत कमी दर 700 रुपये क्विंटल, सर्वसंत्रा 1300 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 1900 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.